बघा रात्रीचे कुठं दिसतंय ह्याच्यात सात वाजून चौदा मिनटं झाले तर सगळीकडे अंधार आहे, हे बघू शकता. आणि असल्या अंधारामध्ये ही आली कुठं रानात, कशाला पुरणपोळ्याचा स्वयंपाक खायला.
माझ्या आईकडे आले, तिने मला प्रेमाने बोलवलं होतं म्हणून म्हणलं यावा म्हणून.
काय यावा काय जावा
आता या नदीतून कसं जायचं ते विचार करा, सगळं पाणी चिखलच आहे. आता माय शिवाय बघ बरं आता हे चिखलातून कसं जायचं. तिकडे मी तुला घेते चल.
एवढेच तुम्ही तुमचं या रे बाबा.
आय थांबा ना, वाटायला आम्हाला, चला थांबाय. आम्हाला बॅटरी तरी चमका की खाण्यासाठी वय पुरणपोळ्यासाठी.
हा
ती बी लय आयु लय मोठी नाही खायची, अर्धीच खावा लागन.
यायचंच नाही ना तुम्हाला, कोण म्हणलं या?
अहो खाऊ वाटतंय, तिने बोलवलं होतं. आता जीवाला नाही का खाऊ वाटत माझ्या. आता अर्धिकशी खाईन की काय, रोजच सण असतो का, लिकरू खाईन. चला एकदा आम्हाला कपडे घेतले नाही तुम्ही दसऱ्याचे नवीन.
मग हे हे म्हैस आणि हे लोडणं, म्हशी मागं लोडणं. चला रस्ता तर लय डेंजर आहे हो,
थांबा की आम्हाला येऊ द्या. बघा तिने तिथं फळी टाकून ठेवली. माझा एक पाय गेला
रस्ता तर लय डेंजर आहे हो.
रस्ते डेंजर डेंजर रस्त्यातून जावं लागत आहे, खालचं काही दिसत नाही काही नाही. इकडं तुरी तर मरणाचं राहणं, इकडून तुर आहे आणि इकडून हे सगळा अंधार किट झालाय.
इकडून या, असं इकडून या.
तू चल बरं आता, आम्हाला बी येऊ द्या, आमच्याकडे बी बॅटरी चमका की हो, आम तरी कसं यावं. चल पप्पाच्या माग माग. तुरीच्या झाडातून वाट काढीत काढीत घराकडे रस्ताच तसलाय, काय करावं आता.
खाणं महत्वाचं आहे ना.
खाना मग. आणि तुम्ही नाहीत का खाणार? तुम्ही बी खाण्यासाठीच आलात ना.
कोण
बघत आहे ना आता तुम्ही खातात का नाहीत खातात ते.
मी खाणार आहे ना आता, पण मला तर तुझ्यामुळे यावं लागतं ना.
हा मग हम्म तुम्हाला बी यायचा जोर आहे. चला
यायचं दूर आहे करून.
तुम्हाला बी येऊ वाटत आहे. पप्पा नाहीत का खाणार? तू सांग बरं शिवाय, पप्पा खाते का नाही? हा जेवत आहेत पटापटा.
इकडून ये, इकडून ये,
इकडून इकडून डेंजर आम्ही फसलो त्यात. चल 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 चल. हा निघलो निघलो.
इकडून चला.
काय रस्ते बदलून बदलून जावं लागतंय शिवाय, लय तर अवघड आहे रे बाबा. खाण्या शी बी केली इथं म्हशीने.
खाणं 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 खाणं.
कोणी केली भंबाने? हा भंबा शी करीते नुसती भंबा.
मंबा मंबा काय कोणी की शिकली शिवांश? मंबा
ए बांबानी केली बांबा म्हणजे म्हैस बर का.
हा
हा. तू कशाला मग त्या दगडावर चढतो, खालून चल ना ग. फायनली आता यायलंय घर. आपल्याला लांबून चलत चलत यावं लागतं ना, लागतं यायला अंधारा इंधाराचं शिशी
कोणी या म्हणते तुम्हाला एवढ्या अंधाराचं?
आम्हाला.
तुम्हाला खायचा जोर.
हा आता इथं आहे उजेड. ये ये चलो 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 चल ना इकडे इकडे चल. नुनू भैया डायरेक्ट नुनू भैया कडे. पप्पाचं काय चाललंय? काय तर करता पप्पा? मोबाईल
मोबाईल बघते, लेकराचा आवाज आलाय तिकडून.
हे बघतो ना.
मी म्हणते शिवचा आवाज आलाय म्हणते, ते हो बघ तुला काय आता शिवचा आवाज आलाय.
तो गेला तिकडे शिवांश.
आणि ते काय का तुझा एक व्हिडिओ बघत येते आणि हा हा त्याने शिवणी नाही का तुझं बोट मुरगाळलं आणि त्याला तिथंच खवळायला सुरू केलंय.
तेरा ताई म्हणते आवाज. हा हा
माझ्या लेकराचं बोट मुरगाळतो भाड्या.
व्हिडिओ बघून व्हिडिओ भांडत होते पप्पा त्याला.
व्हिडिओ मध्ये भांडत येतंय ते नातरुंडाला.
गप आहे, उगं काय बोलत जाऊ नको.
एक तर तेच बोलते. मी म्हणलं आता झाला डोक्याला परिणाम.
काय ते बोलते, फलानं बोलते, त्यांना का बोट मोडत येणं
माझ्या लेकरा माझ्या लेकराचं बोट मोडतो.
मग मो मग मोडतोय ना, मग मोडतोय म्हणल्या मोडतोच म्हणणार ना ते.
आणि मग मोबाईल मध्ये बोलत असतेत का?
हो मग आता त्याने मोडलंय म्हणल्या मोडलंय म्हणणारच ना.
मग आता आता आल्यावर बोला ना, टप्पर असली तर त्याच्या समोर जाऊन.
हो,
मग आता येतोय ना तो इकडं, बोलतोय ना तो आल्यावर.
त्याला कोण भेटतंय?
तो तिकडं नुनू भायाकडे गेलाय ना.
ते लय भीतेत ना, त्याच्या पाठीमाग बोलत येत, त्याच्या तोंडा बोलाय टप्पर आहे का?
हा ते तोंडावर बी बोलते, नेऊ दे ना त्याला आता. ते तिकडे गेलाय.
ते लय बोलते
हम्म हम्म.
असं आहे का?
पुन्हा.
भीक.